हाय नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि गाडी पण आली. आम्ही सगळेजण चाललो आहे. आता आवरलं आहे सगळ्यांचं आणि आम्ही आता जाणार आहे आरवाडीला. आरवाडीला बोकडाची जत्रा आहे भावाची. तर चला. आरेवाडीला चाललो होतो तर जायच्या आधी असं ढोल आणि झांज वाजवायला लागतात. तर जैनी झांज वाजवली आणि भावानी ढोल वाजवला. जाणार होतो तर सगळी तयारी झाली होती आमची. सगळ्यांचं चालू होतं आवरावर आवरावरी करायचं. नंतर हे या पोत्यात सगळं साहित्य घेतलं होतं, पीठ मीठ भांडी आपल्याला जेवण बनवायला तिथं. आणि इकडं मुलं बाय करतात. आणि आलो आहे आम्ही आता इकडं आरवाडीमध्येच. तर दर्शन करण्यासाठी चाललो आहे सगळेजण मिळून. हे रुपा, आय, आत्या, सुरका, राजावहिनी, आई, तर सगळेजण आलो आहे. नाना काय आले नाहीत, घरी पण कोणतरी लागतं म्हणून नाना काय आले नाहीत. तर हे आहे समोरचं आरवाडीतलं बिरोबाचं मंदिर. रुपा आहे ती आत्याची मुलगी आहे. आत्या पण आले आमच्यासोबत. मटण शिजाय घातलंय, शिजायचं झालंय शिजून मटण. आणि नैवेद्य दाखवण्यासाठी नैवेद्य काढायचं चालू आहे. तर हे नैवेद्य देवाच्या इथं दाखवायला न्यायला लागतो देवाला. जय, तन्मय, भाऊ सगळेजण मिळून आता नैवेद्य दाखवून येतील. तर नैवेद्यावरती कांदा, लिंबू आणि हे घातलं. आणि आता हे चाललेत नैवेद्य दाखवण्यासाठी देवाला. आणि भाजी बनवायची राहिले, तर आम्ही आता भाजी बनवणार आहे.
इथं चालू आहे भाजी बनवायचं. मी आणि आई भाजी बनवतोय आणि नंतर जेवायला पण वाढायचं आहे लगेच झाल्यानंतर. इथं छान अशी भाजी बनवून तयार झाले. तर हा आहे मटणाबरोबर खायला कट आणि मटणाची भाजी आणि तिकडं मिठाचा रस्सा बनवला आहे आणि बसलेत सगळेजण जेवायला. आधी सगळ्या पुरुषांची पंगत झाली, नंतर मग आता आम्ही बसलोय जेवायला. जेवणही करून झालं, आवरलं आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यावरती थोड्या वेळाने वारं पण सुटलं आणि पाऊस पण आला. तर नंतर काही व्हिडिओ काढलाच नाही. लाईट पण गेलेली आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं, तर व्हिडिओ काय काढता आलाच नाही मला. तर मी आले नंतर आता मावशीच्या घरी जवळ्याला. मावशीचा मुलगा दाजी आला होता तिकडं, तर त्याच्यासोबतच आले मी जवळ्याला. तर ही माझी मोठी मावशी आहे. तिचा गुडघा दुखत होता, तर गुडघ्याचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळं आली होती. रात्रीच आली होती आणि आता चालली आता घरी. आणि घरून पण मला लगेचच पुण्याला जायचं आहे. माझी इच्छा होती एक दिवस राहायची, पण जयची काही इच्छा नव्हती राहायची. तर तो गेल्यानंतर मला जायचंच आहे म्हणून लागला रडायला, त्यामुळं आम्ही काही तिथं थांबलोच नाही, घरी गेलो. आणि इथं मावशीनं हळदी कुंकू लावलं, ओटी भरली. आणि ह्या इथं वहिनी, तर वहिनीला बाहेर काहीतरी कामं होती, त्यामुळं मावशीनंच ओटी ही भरली.
घातलंय ना तुला?
अहो असू दे, नको नको.
अहो जरा.
घरी आलो, आवरलं आणि आता आम्ही चाललोय पुण्याला. मला राहायचं होतं, माझा काही मूड नव्हता जायचं. तर बसल्यात सगळी, आई, सुरका, रुपा. मोबाईलमध्ये फक्त दहा टक्के चार्जिंग होतं आणि त्यामुळं जास्त काही व्हिडिओ काढले नाहीत. पुण्याला चाललो आहे तर छोटासा व्हिडिओ बनवावा म्हणून थोडासाच काढला आहे जातानाचा. तिकडं बसल्यात गाडीवरती आणि वेळ पण नव्हता, अडीचला गाडी होती आम्हाला, मग चाललो आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. थांबलो आहे आम्ही आता इथं गावात बस स्टॉपला. ट्रॅव्हल्सनी जाणार होतो, तर ट्रॅव्हल्सची वाट बघत थांबलो इथं. आणि असा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.